बघा, 60 दिवसात संपणारे काम 36 दिवसात पूर्ण करायचे असल्यास मजुरांची संख्या पूर्वीच्या कितीपट करावी लागेल असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? मित्रांनो, प्रश्न सोडवायचा कसा? 60 दिवसात संपणारे काम 36 दिवसात पूर्ण करायचे असल्यास मजुरांची संख्या पूर्वीच्या कितीपट करावी असा प्रश्न. 60 छेदस्थानी 36 अशी मांडणी करा, याला संक्षिप्त रूप द्या. जसं की 12 त्रि 36 आणि 12 पंच 60, म्हणजे 5/3 हे या प्रश्नाचं उत्तर. आता या मिळाल्या उत्तराचं विश्लेषण असं की पूर्वी तीन माणसं एक काम 60 दिवसात करत होती, आता किती माणसं तेच काम 36 दिवसात करतील? याचं उत्तर 5 यावं. म्हणजे 3 गुणीला 60 कडे येताना हे 36 आता भागीला समोर यक्स, हा भाग 12 त्रि 36 आणि हा भाग 12 पंच 60, म्हणजे 5 बराबर यक्स. 60 दिवसात संपणारे काम 36 दिवसात पूर्ण करायचे असल्यास मजुरांची संख्या पूर्वीच्या 5/3 पट करावी लागेल, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक, मनाला बुद्धीला बोजड अवजड वाटणारे प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य ती पाठवा. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.